पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या रांजणगाव येथे उरुसानिमित्त सकाळपासूनच पहिल्या गुरुवारी हजरत शहा सिकंदर बाबा दर्ग्यात दर्शनासाठी भाविक भक्तांची मोठी गर्दी बघायला मिळाली. तालुक्यात सगळ्यात मोठा उरूस म्हणजेच रांजणगाव येथील शहा सिकंदर बाबांचा उरूस समजला जातो. हा उरूस जत्रा साधारण सव्वा महिने राहत असून या सव्वा महिन्यात दर गुरुवारी अशा पाच चौक्या असतात. जिल्हा तसेच राज्यातून या ठिकाणी सर्वधर्मीय भाविक भक्त दररोज तसेच पाच गुरुवार दर्शनासाठी सहकुटुंब येतात. हे देवस्थान जागृत देवस्थान असून शहा सिकंदर बाबा हे नवसाला पावतात अशी आख्यायिका ऐकायला मिळते. या उरसामध्ये लहान मोठ्यांसाठी डिस्को डान्स, रहाट पाळणा, झुला ट्रेन, जम्पिंग जपांग असे विविध खेळणे मोठ्या दिमाखात उभे असून खाऊच्या दुकाना, कटलरी, जनरल स्टोअर्स तसेच गृहोपयोगी वस्तूंच्या दुकाना ही थाटलेल्या बघायला मिळत आहे. उपविभागीय पैठण पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे त्याचबरोबर बिडकीन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित ठिकाणी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण गीते, योगेश नाडे, शेजूळ मेजर आणि इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Ravindra Gaikwad, M C N news, Bidkin.